आवाज कमी करा. आवाज कमी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार पूजाताई, श्री स्वामी समर्थ. पूजाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाला का चहा? लाईव्ह चालू करायच्या आधी तुमचाच एक व्हिडिओ बघितला ताई, तुम्ही आत्ता टाकला वाटतं तो व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
साईराम भाऊ हाय.
हाय साईराम भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
सचिन दादा म्हणतात काय करता तुम्ही?
सचिन काय नाही, ब्लाऊज शिवते मी. ब्लाऊज शिवत आहे. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सचिन दादा म्हणतात कुठले आहात आपण?
आम्ही <clears throat> कर्नाटकहून बोलत आहे सध्या तुमच्याशी. कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जुन्नर आहे. मी आलो, धन्यवाद. आले दादा, अनिल दादा धन्यवाद. लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. Ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटते तेही सांगा. सपोर्ट करा. हो, सांगा सांगा सगळ्यांना सपोर्ट करायला. वर द्या.
साईराम भाऊ म्हणतात मला तुमचा नंबर द्या.
नंबर असा देता येत नाही भाऊ, नंबर असा देता येत नाही लाईव्हला.
अनिल दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ ताई लाईव्ह लाईक करा.
हो, तेच लाईक केलंय दादांनीच केलं एकच आणि दादांनीच. आणि सचिन भाऊ तुम्ही कुठून आहात? सचिन भाऊ तुम्ही कुठून आहात?
सचिन नाही, साईराम.
सॉरी, साईराम भाऊ तुम्ही कुठून आहात? Sorry sorry. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
दिघी.
भी कुठं आलं माहीत नाही दादा, पहिल्यांदाच ऐकलं नाव. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
Indian gaming studio like केले आहे ताई.
धन्यवाद धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. बोलतो बोलतो हो बोला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
आले अनिल दादा.
हो, दुसऱ्याच्यावरून लाईक केले ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद.
सागर दादा हाय.
हाय सागर दादा, श्री स्वामी समर्थ. कुठून आहात आपण? भरपूर जण आहे. चहा झाला का सर्वांचा? अनिल दादा चहा झाला का? चहा झाला का सर्वांचा?
लोलेगाव.
सागर दादा म्हणतात
धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघतात तुम्हीही. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला कळतच नाही याच्यामध्ये.
अनिल दादा तिसऱ्या आल्या आयडी मध्ये.
धन्यवाद दादा, धन्यवाद. भरपूर तुमचेच लाईक लाईक जास्त होतात. असंच सपोर्ट करत राहा दादा.
साईराम दादा म्हणतात हिंगोलीवरून.
हिंगोलीवरून आहे का? धन्यवाद धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. चारही लाईक धन्यवाद धन्यवाद. चारही लाईक तुमचेच असेल. धन्यवाद दादा, असंच सपोर्ट करत राहा.
चार लाईक दिसतात.
हा, पाच दिसतात.
एक माझे चार तुमचे.
हा हा एक मिस्टरांची लाईक आहे, एक चार तुमच्या आहे. म्हणजे भावाचं वजन जास्त आहे.
साईराम भाऊ म्हणतात मला मुलगी भेटेल का?
कुठे, कर्नाटकला का? माझे भाऊ आहे अनिल, प्ले गेम अनिल दादा, त्यांना विचारा. ते माझे भाऊ आहे सायराम भाऊ. अनिल दादा, सायराम भाऊ काय विचारताय बघा, मुलगी भेटेल का तुम्हाला? तुम्हाला नाही, त्यांना मुलगी भेटेल का विचारता येते. आणि लाईक लाईक करा ताई, हो सपोर्ट करा. नाही करत सपोर्ट त्यांना, ते म्हणते आपल्या आम्हाला सपोर्ट करा, त्यांना सपोर्ट करायचा आहे आता. त्यांना मुलगी शोधायची आहे, मुलगी आहे का विचारता येते. अनिल भाऊ आहे का मुलगी कल्याणला? असेल तर सांगा मग.
साईराम दादा कल्याणला या.
आहे म्हणतात कल्याणला जावं, कल्याणला आहे म्हणतात दादा मुलगी.
वकील मुलगी आहे.
वकील आहे मुलगी. दादा तुमचं शिक्षण किती झालेलं आहे? मुलगी आहे, वकील आहे.
चालेल का साईराम दादा?
चालेल का साईराम दादा? तुमचं शिक्षण किती झालेलं आहे? तुम्ही काय करताय सांगा मलाही.
बोला पटकन.
साईराम दादा बोला. बोला पटकन.
कुठं गेले? कुठं गेले साईराम दादा?
गेलेत का? गेलेत का साईराम दादा? गेले वाटतात अनिल भाऊ. गेले वाटतं.
अनिल दादांना लांबून पळाले वाटतं.
<laughs> काय माहिती अनिल दादा तुम्हाला म्हटले म्हणून गेले काय माहित नाही. मुलगी मला बघायला लावली होती त्यांनी.
धन्यवाद अनिल दादा.
अनिल दादा धन्यवाद. म्हटलं वकील भाऊ आहे त्यांना विचारत होते, पळालेत वाटतं, माहित नाही. आले आले, हो हो. <laughs> छान छान. हो, छान छान कॉमेंट्स करा, तेच त्यांना सांगत राहते, छान छान कॉमेंट्स करा. हम्म. साईराम भाऊ, शिक्षण किती झाले? 10वी झालेले आहे का शिक्षण? मुलगी आहे म्हणतात. माझे भाऊ आहे, अनिल भाऊ माझा भाऊ आहे. तो माझा भाऊ मोठा आहे, तो विचारतोय तुम्हाला का मुलगी वकील आहे चालेल का म्हणून. मोठा भाऊ आहे माझा, कल्याणला असतो. माझा भाऊही वकील आहे आणि ते मुलगी वकील आहे म्हणतात. 10वी, हो 10वीच, मी तेच सांगते, 10वी शिकलेले. पण मग आता मुलगी म्हणजे माझ्या भावाच्या नजरेमध्ये एक मुलगी आहे, मग तेच सांगतात अनिल भाऊ. जी आयडी तुमच्यावरती आणि आयडी आहे ना प्ले गेम, तो माझा भाऊ आहे. झाली काय झाली? 10वी झाली. हो हो, 10वी झालेली का? आता मुली जास्त शिक्षण घेत आहे दादा. मुलींचे हो, तुमची 10वी झालेली आहे का?
अनिल भाऊ, सायराम दादा, मी इच्छा सांगतो. हो, विचारून सांगतात ते पण, मुलीला विचारून सांगतात ते पण तुम्हाला. चालतंय तर मग. धन्यवाद अनिल भाऊ. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. बघा सांगतायत अनिल भाऊ, बघा सांगताय तुम्हाला. हो तर या मग कल्याणला. सायराम भाऊ, मुलगी हो म्हटली तर कल्याणला जावे लागेल तुम्हाला. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली टाका, म्हणजे आम्ही तुमचं काही वाचू आणि तुम्हालाही रिप्लाय देऊ त्याच हिशोबाने. मी लाईव्हला असते दिवसातून माझ्या 5-6 लाईव्ह होत असतात, जास्त होतात. चालतंय ना अनिल भाऊ? श्री स्वामी समर्थ ताई दाजी, श्री स्वामी समर्थ अनिल दादा. श्री स्वामी समर्थ. असंच येत राहा आणि सपोर्ट करत राहा. Bye bye. मीही आता निरोप घेते, मीही बंद करते लाईव्ह. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. बाय बाय दाजी. दाजी बाय करताय तुम्हाला. दाजी बघते असे. <laughs> चालते चालते तर बाय बाय.